नमस्कार, मी दोन दिवसापूर्वी व्हिडिओ टाकला होता ज्यामध्ये मी दाखवलं होतं की अमेरिकेतील highschool graduation कसं होतं. तर या व्हिडिओमध्ये ना एक गोष्ट बऱ्याच जणांनी ऑब्झर्व केली, ज्याचं मला ॲक्च्युली नवल वाटलंय, की श्रेयाची हॅट ऑरेंज का आणि बाकीच्या मुलांची हॅट ब्ल्यू का? So here is the thing. इथे ज्यावेळेस मुलं हायस्कूलमधून ग्रॅज्युएट होतात, त्यानंतर ते पुढच्या शिक्षणासाठी ऑफकोर्स कॉलेज किंवा युनिव्हर्सिटीजमध्ये जातात. तर ते कुठल्या युनिव्हर्सिटीजमध्ये जात आहे त्याशी रिलेटेड गोष्टींनी तुम्ही तुमची ग्रॅज्युएशन हॅट डेकोरेट करू शकता. सो श्रेया जाणार आहे ऑस्टिन सिटीमधील टेक्सास युनिव्हर्सिटीला आणि त्या युनिव्हर्सिटीचा जो लोगो आहे तो तिने तिच्या हॅटवरती लावला आहे आणि त्यानिमित्ताने अ, सगळ्यांना कळतं की हा जो विद्यार्थी आहे हा कुठल्या युनिव्हर्सिटीमध्ये पुढच्या शिक्षणासाठी जात आहे. दुसरं म्हणजे आता प्रत्येकजणच हॅट त्या पद्धतीनं डेकोरेट करतं का? तर नाही. तुम्ही तुमची हॅट तुम्हाला हव्या त्या पद्धतीनं डेकोरेट करू शकता ॲप्रोप्रिएट वेमध्ये. तर बरेच जण फ्लॉवर्स लावतात किंवा काही क्राफ्ट करतात किंवा पेंटिंग करतात. प्रत्येकजणच करतो का? तर नाही. ज्याला आवड आहे ते करतात, ज्यांना फार काही आवड नसते ते सिम्पल ब्ल्यू कलरची हॅट घालतात. दुसरी एक गोष्ट म्हणजे प्रत्येकच स्कूल डिस्ट्रिक्ट हे अलाउड करत नाही. अं, काही लो स्कूल डिस्ट्रिक्टमध्ये हे अलाउड असतं तुमची हॅट डेकोरेट करायला किंवा काही स्कूल डिस्ट्रिक्टमध्ये स्ट्रिक्टली अलाउड नसतं. त्याच्यानंतर येऊया पुढच्या गोष्टी. ते म्हणजे तुम्ही बऱ्याच मुलांचं जर इथे बघाल तर तुम्हाला सगळ्यांच्या गळ्यामध्ये असा व्हाईट स्टोल दिसणार नाही. तर व्हाईट स्टोल कुणाला मिळतो? ज्यांचं academically you know of course चांगले ग्रेड्स आहेत किंवा जे चांगल्या युनिव्हर्सिटीमध्ये जाणार आहेत त्यांना हा व्हाईट किंवा सिल्व्हर कलरचा स्टोल मिळत असतो. त्याशिवाय तुम्हाला श्रेयाच्या गळ्यामध्ये ना असे गोल्ड कॉर्ड्स दिसतील. ते कॉर्ड्स म्हणजे असे दोऱ्यांसारखे आहेत बघा आणि अराउंड आठ कॉर्ड्स तिने गळ्यामध्ये घातलेत. अगेन हे कॉर्ड्स त्यांना मिळतात जे अकॅडमिकली चांगला अ, त्यांचा रिपोर्ट राहतो किंवा अ, त्यांनी अ, वेगवेगळ्या गोष्टी अचीव केल्या असतात त्यांच्या हायस्कूल जर्नीमध्ये. सो कुणाच्या गळ्यामध्ये तुम्हाला जास्त दिसतील, कुणाच्या गळ्यामध्ये तुम्हाला कमी दिसतील. मी तरी ऑब्झर्व केलं सगळ्यात जास्त श्रेयाच्याच गळ्यामध्ये होते अराउंड आठ कॉर्ड्स. तर अशा ज्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत अमेरिकन एज्युकेशन सिस्टमबद्दल त्या मला आत्ता थोड्या थोड्या कळायला लागल्यात, ज्या मी तुमच्यासोबत शेअर करते. अशाच नवनवीन गोष्टींसाठी मला नक्की फॉलो करा आणि भेटूयात लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.